सर्पमित्र हरिष कापसे ने दिले दोन घोरपडींना जीवदान. सध्या पावसाळ्याचे दिवस असून अशा वातावरणात साप, विंचू, घोरपडी सारखे प्राणी स्वतःच्या सुरक्षिततेसाठी घरात आश्रय घेत असतात. अशा प्राणी घरात आढळल्यास लोकांची धाकधूक वाढते. अशा वेळी सर्पमित्र प्राणीप्रेमी हरिष कापसे सारखे धाडसी युवक मुक्या प्राण्यांना जीवदान देण्यासाठी तत्पर असतात. अशीच एक घटना दिनांक 8 जुलैला मुकुटबन येथील दोन घरात दोन मोठ्या घोरपडी असल्याचं निदर्शनास आलं. त्यांना पकडण्यासाठी वणी येथील जीवनसृष्टी बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक सर्पमित्र हरिष कापसे यांना कळवून मोठ्या शिताफीने दोन्ही घरातील घोरपडीला पकडून वनविभागाच्या सहकार्याने वनक्षेत्रात जीवदान देण्यात आले. साप, अजगर, घोरपड, निलगाई अशा जंगली प्राण्यांना जीवदान देण्याचं काम सर्पमित्र हरिष कापसे हे गेल्या अनेक वर्षांपासून करीत असल्याने वणी उपविभागात त्यांची सर्वत्र ओळख असून असे प्राणी घरात दबा धरून बसतात. अशाच दोन घटना दिनांक 8 जुलैला मुकुटबन येथील किशोर गजलवार आणि सोयल अन्सार सय्यद यांच्या घरात घोरपड असल्याचं निदर्शनास आलं. तातडीने सर्पमित्र हरिष कापसे यांना बोलावून दोन्ही घोरपडी अनुक्रमे दुपारी 2:15 आणि 5:30 सुमारास मोठ्या शिताफीने पकडून वनविभागाचे राऊंड ऑफिसर TN Solunke, वनपाल संजय मालेकर, कर्मचारी सुनील पवार आणि KP Savarkar यांच्या समक्ष वनक्षेत्रात सोडून देण्यात आले.